नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात धक्कादायक बातमी आलेली आहे, पाहू शकता बघा. या कारणांमुळे महिला अपात्र झालेल्या आहेत. बघा, या कारणांमुळे महिलांना पैसे मिळणार नाहीत, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. तुम्ही देखील त्यामध्ये आहात का? तुम्हाला देखील पैसे मिळणार आहेत किंवा नाही, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती शेवटपर्यंत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व महिलांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. त्यामध्ये बघा, या कारणांमुळे तुम्हाला जे काही महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, त्याची काय काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, या महिलांना पैसे मिळणार नाही आहेत, कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, कोणत्या कारणास्तव पैसे मिळणार नाहीत, त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर बघा, बहिणींनो खाते चेक करा, अतिशय इम्पॉर्टंट अपडेट आहे. बहिणींनो खाते चेक करा. आता या संदर्भातची काय माहिती ती देखील आपण पाहणार आहोत. तुमच्या बँक अकाउंटच्या संदर्भात खूप मोठी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, आत्ताची मोठी बातमी आहे, इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी असणार आहे. बहिणींनो खाते चेक करा. तर बघा, तुमच्या खात्याच्या संदर्भातची काय माहिती आहे ती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना सूचना आहे, लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक आणि छोट्या छोट्या आणि छोट्यातली छोटी आणि मोठ्यातले मोठ्या अपडेटसाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, धक्कादायक बातमी काय आहे, या कारणांमुळे कोणत्या कारणांमुळे महिला ज्या आहेत त्या अपात्र असणार आहेत, महिलांना पैसे मिळणार आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. थोडाही वेळ वाया न घालवता संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती आपण खरीच पाहत असतो आणि नेहमी माहिती आपली खरी असते. बघा महिलांनो, ही माहिती आत्ताच वाचा, नाही तर लाडक्या बहीण योजनेसाठी ठराल अपात्र. तर बघा, योजनेसाठी तुम्ही अपात्र त्या ठिकाणी ठरणार आहात. ही माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहणे अत्यंत गरजेचं आहे, वाचणे अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, ही माहिती मी तुमच्यासाठी वाचतोय, ही माहिती संपूर्ण तुमच्यासाठी आहे. सर्व ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तर माहिती मी तुमच्यासाठी वाचतोय, फक्त तुम्हाला ऐकायचे, लक्ष देऊन ऐकायचे, व्यवस्थितरित्या पाहायचे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजून सांगत असतो, त्यासाठी व्हिडिओ आपला मोठा झाला तरी चालेल, पण तुम्हाला माहिती मी समजून सांगत असतो. तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, या योजनेसाठी तुम्ही अपात्र ठराल जर तुम्ही ही माहिती त्या ठिकाणी वाचली नाही. वाचणार मीच आहे, परंतु पाहत राहा. आता बघा, संपूर्ण माहिती काय, जर आपण पाहिलं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने महिलांना दरमहा पंधराशे रुपयाची दे पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. आत्तापर्यंत जवळपास दीड कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. बघा, आत्तापर्यंत जवळपास दीड कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो त्या ठिकाणी मिळाल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे आणि मिळालेला देखील आहे. भरपूर महिलांनी कमेंट बॉक्समध्ये सांगितलं आहे. तुम्हाला देखील योजनेचा लाभ मिळाला असेल तर तुम्ही देखील तीन हजार रुपये लिहून पाठवायचे. ज्यांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे.
त्यासोबतच पुढचा हप्ता जो आहे तुम्हाला पंधराशे रुपयांचा असणार आहे आणि या महिलांना पैसे मिळाले नाही त्या महिलांसाठी चार हजार पाचशे रुपयांचा असणार आहे. आता ते पैसे मिळतील किंवा नाही त्याची माहिती आपण पुढे पाहत आहोत. बघा तर बघा संपूर्ण माहिती, काही महिलांच्या खात्यात अद्यापही या योजनेचे पैसे जमा झाले नाहीत, यामागे काही कारण आहेत. ज्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत त्यामागे नेमकी कोणती कारणं आहेत याबाबत आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर बघा संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. पुढे पाहू शकता, जर आपण या ठिकाणी पाहिलं लाडकी बहीण योजनेसाठी या महिला ठरतील अपात्र. तर बघा कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे. ज्या महिलांना पैसे मिळणार नाहीत तर कोणत्या महिन्यात बघा या ठिकाणी ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल त्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत, अटी आहेत त्या. ठीक आहे. नंतर बघा ज्या कुटुंबातील महिला सदस्य आयकर टॅक्स भरतात, म्हणजे ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात त्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ किंवा भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवा निवृत्तीनंतरचे वेतन घेत आहेत ते देखील या ठिकाणी अपात्र असणार आहेत. पुढचं बघा पाचवी नंबर, लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर भागातील आर्थिक योजनांद्वारे लाभ घेतला असेल तर त्या महिला देखील या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. ठीक आहे. बघा मी तुम्हाला सांगितलं आहे, जर तुम्ही इतर भागातील ज्या काही योजना आहेत, जसं आपण पाहिलं तर संजय गांधी योजना आहे, त्यानंतर म्हणजेच एकत्रित जर एकूण जर आपण पाहिलं तर बघा पंधराशे रुपये किंवा त्याहून अधिक रकमेच्या योजनेचे जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहेत. ठीक आहे. तर सर्व महिलांनी लक्षात घ्या, भरपूर महिला सांगत असतात संजय गांधी योजनेचे आम्हाला पैसे मिळतात, आम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतो का? तर बघा अर्ज करण्याच्या संदर्भात काय अर्ज तुम्ही करू शकता, परंतु तुमचा अर्ज अपात्रच त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. पुढे जर आपण पाहिलं तर बघा ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत ते देखील अपात्र आहेत. ज्या कुटुंबातील सदस्यांमध्ये संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, बघा ही अट त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. ही अट जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे शेतजमिनीच्या संदर्भात. नंतर बघा पुढची अट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे यामध्ये ट्रॅक्टरचा समावेश नाही. बघा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर सोडून त्या महिला देखील या योजनेसाठी अपात्र आहेत. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. त्यानंतर बघा पुढची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. आधार कार्ड संबंधित महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे, या महिला देखील अपात्र असतील ज्यांच्या आधार कार्ड संदर्भात बघा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डसोबत बँक खातं लिंक होणं आवश्यक आहे. जर आधार कार्ड लिंक नसेल बँकेच्या सोबत तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, सर्व महिलांनी लक्षात घ्या, ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक नसेल त्या महिलांना पैसे नाहीत, कारण पैसे पाठवण्यासाठी हे पैसे डायरेक्टली डी बी टीच्या माध्यमातून येत आहेत. D B T direct benefit transfer. ठीक आहे, तर डायरेक्ट बेनिफिटच्या माध्यमातून हे पैसे तुम्हाला पाठवले जात आहेत तुमच्या खात्यामध्ये थेट, नो मिडलमॅन, मध्यंतरी कुठल्याही मा व्यक्तींच्या माध्यमातून तुम्हाला पैसे पाठवले जात नाही, थेट तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा केले जात आहेत. त्यामुळे तुमचं जे काही बँक खातं आहे त्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक होणं आवश्यक आहे. जरी तुमचा अर्ज मंजूर असेल आणि तुमचं बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. भरपूर महिला अशा कमेंट बॉक्समध्ये सांगतात आमचा अर्ज मंजूर आहे, आम्हाला पैसे मिळाले नाहीत. तर त्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की तुमचं आधार कार्ड लिंक नसेल त्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाहीत. आधार कार्ड लिंक करण्यासंदर्भात तुम्हाला एस एम एस देखील येतात, शासनाने तसे देखील प्रयत्न करून पाहिले. जर तुम्ही लिंक केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. पुढे बघा, या योजनेच्या माध्यमातून सर्व लाभार्थी महिलांना बँक खात्यात डी बी टी माध्यमाद्वारे आर्थिक सहाय्यता रक्कम जी आहे ती पाठवण्यात येईल. बघा, मी तुम्हाला आता सांगितलेलं डी बी टीच्या माध्यमातून ही जी काही रक्कम आहे ती तुम्हाला पाठवली जात आहे. ठीक आहे, आता तीन हजार रुपये रक्कम महिलांना पाठवली गेलेली आहे. ठीक आहे, आता पुढच्या याच्यामध्ये पुढच्या टप्प्यामध्ये महिलांना पंधराशे रुपये मिळतील, ज्या महिलांना तीन हजार मिळाले असतील आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळतील. चार हजार पाचशे रुपये कधी मिळतील? सप्टेंबरमध्ये. उद्यापासून सप्टेंबर महिना सुरू होत आहे. जशीच तारीख येईल तुमच्या पुढच्या टप्प्याचा हप्ता जो आहे कधी तुम्हाला मिळेल त्याची सर्वात अगोदर तारीख आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला नेहमीच कळत असते आणि नेहमीच कळत राहणार आहे. तर ती तारीख देखील तुम्हाला आपला चॅनल सांगणार आहे. पुढचा टप्पा तुम्हाला कधी मिळेल त्याची तारीख देखील ऑफिशियली आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. पुढे बघा, लाडकी बहीण योजना आधार कार्ड लिंकच्या माध्यमातून मिळणारी रकमेतून महिला गुंतवणूकही करू शकतात. जे तुम्हाला रक्कम मिळते त्यामधून तुम्ही गुंतवणूक करू शकता किंवा तुमचं जे काय आर्थिक जे काय असेल भागभांडवल ते तुम्ही वाढवू शकता. पुढे बघा, राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आलेली आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिला आहेत त्या योजनेसाठी पात्र आहेत. आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यात या योजनेचे पैसे जमा होतील. जर आधार कार्डशी बँक खातं लिंक नसेल तर पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, आधार कार्डसोबत बँक खातं लिंक केलं आहे की नाही याबाबत तुम्हाला माहीत नसेल तर U I D A I च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे तपासून घेऊ शकता. त्या संदर्भाचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. दोन मिनिटांमध्ये तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता तुमचं लिंक आहे किंवा नाही. आता पुढे बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डला बँक खात्याशी लिंक करणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे ज्या महिलांनी या योजनेच्या अंतर्गत अर्ज केले आहे त्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं आहे किंवा नाही हे तपासून पाहावं. जर लाडकी बहीण योजनेसाठी आधार कार्ड लिंक नसेल तर तातडीने आधार कार्ड लिंक करून घ्या, कारण सरकारकडून देण्यात येणारी रक्कम थेट महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. नो मिडलमॅन, मध्यंतरी कुठल्याही व्यक्तीच्या सहाय्याने तुम्हाला पैसे पाठवले जाणार नाहीत, थेट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत. आता देखील महिलांना थेट पैसे जमा झालेत, तुम्हाला देखील थेट जमा होतील. त्यामुळे तुम्ही आधार कार्ड लिंक करून घ्यायचे. आधार कार्ड लिंक करण्यासाठी तुम्ही जवळच्या बँकेमध्ये जाऊ शकता. ज्या ठिकाणी तुमचं अकाउंट आहे त्या ठिकाणी तुम्ही त्या बँकेत जायचं आणि आधार कार्ड लिंक करून घ्या. किंवा मग सोपा आणि साधा पर्याय मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घेऊ शकता, I P P बीचं अकाउंट उघडून घेऊ शकता. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट, हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचे? जवळच्या पोस्ट खात्यात जा, त्यांना सांगा आम्हाला पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून हवं आहे. ते अकाउंट तुमचं उघडून जाईल. चोवीस तासात किंवा दोन दिवसांमध्ये तुमचं आधार कार्ड लिंक होऊन जाईल आणि ज्यावेळेस पुढच्या टप्प्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. अगदी सोपी माहिती आपण पाहिलेली आहे. आता बघा, महिलांनो खाते तपासा, त्या संदर्भाची काय माहिती आहे.
तर बघा, लाडक्या बहिणींनी खाते नेहमी चेक करत राहायचं आहे, कारण पैसे जे आहेत ते जमा होत आहेत. तीन तीन हजार रुपये महिलांना आता पाठवण्यात येत आहेत आणि आज देखील कार्यक्रम झाला, त्यामध्ये देखील सांगण्यात आलं की आज देखील महिलांना पैसे पाठवले गेले. त्यामुळे तुमचे खाते जे आहे ते तुम्ही चेक करत राहायचे, तुमच्या खात्याला पैसे जमा झाले आहेत किंवा नाही, किंवा मग तुम्ही तुमचं जे काही जुनं खातं असेल ते देखील चेक करून घ्या, त्या खात्यात देखील एखाद्या वेळेस ते जमा झालेले असतील, कारण भरपूर महिलांचे जुन्या खात्यांमध्ये पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. त्यामुळे तुमचे जेवढे खाते असतील तेवढे चेक करत राहा, त्या खात्यांना पैसे त्या ठिकाणी जमा झालेलेच असतील. पैसे मिळाले नाही तर कमेंट बॉक्समध्ये नाही सांगा. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.